वृद्ध महिलांना पेन्शन मिळवून देण्याचा बनाव करत सोन्याचे दागिने काढून घेणारा सराईत आरोपी विशाल कल्लाप्पा कांबळे जेरबंद. जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाची कारवाई. पेन्शन मिळवून देण्याचा बनाव करत सोन्याचे दागिने काढून घेणारा सराईत आरोपी विशाल कल्लाप्पा कांबळे गजाआड. जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाची कारवाई. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीत चेन स्नॅकिंग मोटरसायकल चोरी घटनेच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकातील police constable Rohit Dabale, Amol Avghade, Vaibhav Suryavanshi patrolling करत असताना पोलीस कॉन्स्टेबल रोहित डाबाळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आंबेडकर सोसायटी येथे एक इसम डिस्कवर गाडीवरून संशयितरित्या फिरत आहे. त्यावेळी सदर ठिकाणी गेले असता एक इसम रस्त्याच्या कडेला डिस्कवर गाडी नंबर KA 23 EA 5998 घेऊन उभा असलेला दिसून आला. त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याला विश्वासात घेत अधिक चौकशी केली असता त्याने आपले नाव विशाल कल्लाप्पा कांबळे, वय वर्ष 49, राहणार यादवनगर, जयसिंगपूर, तालुका शिरोळ असे सांगितले. तसेच त्याने अंदाजे 6 ते 7 महिन्यापूर्वी ST stand Jaysingpur येथील बाकड्यावर ठेवलेल्या बॅगेतील सोन्याचे दागिने असलेली पर्स चोरून नेली असल्याच्या बाबत सांगितले. सदर आरोपीला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून कौशल्यपूर्ण तपास केला असता आरोपीने SANGLI जिल्ह्यामध्ये 2 तर मुरगुडमध्ये 1 असे 4 गुन्हे केले असल्याची कबुली दिली. सदर आरोपीकडून एकूण 47 ग्रॅम वजनाचे 2 लाख रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस ठाण्यांकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल रोहित डाबाळे, अमोल अवघडे, वैभव सूर्यवंशी यांनी केलेली माहिती पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी दिली. तसेच यापूर्वी आरोपी विशाल कांबळे याच्या विरोधात वृद्ध महिलांना पेन्शन काढून देण्याचा बनाव करत दागिने काढून घेण्याचे SANGLI कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात 12 गुन्हे दाखल असल्याचे सांगितले आहे.
या ठिकाणी विशाल कल्लाप्पा कांबळे, वय 49, राहणार यादवनगर जयसिंगपूर, या आरोपीनं वृद्धांना पेन्शन मिळवून देतो असे बहाणा करून अनेक महिलांची फसवणूक केलेल्या आरोपीला परवा संशयितरित्या फिरत असताना मिळून आल्याने ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने जवळजवळ जयसिंगपूर पोलीस ठाणे 1, मुरगुड पोलीस ठाणे 1 आणि SANGLI ग्रामीण पोलीस ठाणे येथील 2 गुन्हे कबूल दिले. यापूर्वीही आरोपीने जवळजवळ 12 गुन्हे केले असल्याचं रेकॉर्डवरून चेक केले असता दिसून येत आहे. तरी ज्या कुठल्या वृद्धांचे पेन्शन मिळवून देतो म्हणून फसवणूक झाली असतील त्या संबंधित फिर्यादीने जयसिंगपूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. सध्या आरोपी अटकेत असून त्याची उद्यापर्यंत PCR आहे, पुढील तपास चालू आहे.
किती
पर्यंत सदर आरोपीकडून 2 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur, सोबत रतन शिकलगार.